नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, टेट तीन शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी तिसरी ज्याच्या हॉल तिकीटची आपण कित्येक दिवसांपासून म्हणजे आतुरतेने वाट बघत होतो, ते हॉल तिकीट काल रात्री आलेले आहेत. हॉल तिकीट साठी जी जी लिंक आहे ती मी आपल्या कम्युनिटीला शेअर केलेली आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील शेअर केली आहे आणि तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवर वगैरे मिळाली असेल तर जाऊन सर्वांनी हॉल तिकीट एकदा डाउनलोड करून घ्या, कारण डाउनलोड करण्याची पण डेट त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे वेळेत सर्वांनी डाउनलोड करून आपलं सेंटर कुठं आलेलं आहे ते एकदा चेक करा, कोणत्या दिवशी आपला पेपर आलेला आहे ते बघा, कारण सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब आहे, पावसाचं म्हणजे सगळीकडे पाऊस सुरू आहे, त्यामुळे तुम्हाला तुमचा पेपर कुठल्या दिवशी आहे त्या ठिकाणी वेळेत मला कधी कसं पोहोचता येईल याचं तुम्हाला नियोजन लावता येईल, यासाठी तुम्ही तुमचं सेंटर बघून घ्या, तुमचे हॉल तिकीट वगैरे आता डाउनलोड करून घ्या आणि त्या अनुषंगाने पुढे पाऊस आहे हा विचार करून जर तुम्ही त्या ठिकाणापासून दूर अंतरावर असाल तर तुमच्या शहरामध्ये तुम्ही <clears throat> लवकरात लवकर पोहोचा. बाकी मग पुढे परीक्षा कोणाची कधी आहे वगैरे मला कमेंटमध्ये तुम्ही कळवायला विसरू नका, त्यानुसार तुम्ही तयारी करा. आणि दुसरी गोष्ट की आता जास्त वेळ यूट्यूबवर वाया न घाल घालवता यूट्यूबमधले तुम्ही एज्युकेशनल म्हणजे याचा अर्थ की गणित, बुद्धिमत्ता, मानसशास्त्र किंवा हे हे सेशन्स बघा. इतर गोष्टींमध्ये आता वेळ वाया घालवू नका. आता जवळपास परीक्षा सुरूच झालेली आहे, पाच तारखेपर्यंत आता सर्वांचे वेगवेगळ्या सेशनमध्ये पेपर असणार आहे, तर पेपरची तयारी करा. सर्वांना तुम्हाला सर्वांना पेपरसाठी खूप खूप शुभेच्छा. मी तुम्हाला पेपर माझा झाल्यानंतर पेपर कसा झाला याचं याचा एक व्हिडिओ घेऊन येईल, परंतु <clears throat> तोपर्यंत शक्यतो आपले जास्त व्हिडिओ येणार नाहीत. काही जर महत्त्वाची अपडेट असेल तर मी नक्कीच व्हिडिओ घेऊन येईल. आता <clears throat> तुम्ही कमेंटमध्ये विचारणारच की माझा पेपर कधी आहे, तर माझा पेपर मित्रांनो एकोणतीस तारखेला आहे. त्यानंतर मी तुम्हाला माझा जे काय आहे अनुभव तो मी शेअर करेल, जेणेकरून त्यानंतर असणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. बाकी तुम्हाला तुमचं प्रेफरन्सला जे पहिलं सेंटर टाकलेलं होतं ते से सेंटर मिळालं का, किंवा त्या व्यतिरिक्त दुसरं कुठलं सेंटर मिळालं, किंवा अन्य काही जर काही प्रॉब्लेम्स असतील, किंवा <clears throat> तुमची परीक्षा येत असेल त्याच दिवशी तुमचं सेंट त्याच दिवशी तुमची ही परीक्षा, तुमची अन्य परीक्षा असेल त्याच दिवशी तुमची टेटची परीक्षा आहे आणि तुम्ही ऑलरेडी फॉर्म लिंक भरून दिला असेल तर तुम्ही त्या संदर्भामध्ये आता व्यवस्थित ते हॉल तिकीट वगैरे बघा आणि त्या संदर्भामध्ये तुमची काही अडचण असेल तर मग ती त्या पद्धतीने परीक्षा परिषदेला <clears throat> आपल्याला कळवता येईल. तर अशा प्रकारे ही छोटीशी अपडेट होती. तर आणि मला बरेच जण विचारत होते की तुम्ही टेस्ट सिरीज कुठली लावली किंवा अन्य काही बरेच प्रश्न येत होते. तर मित्रांनो, मी कुठलीच टेस्ट सिरीज जॉईन केलेली नाही, मी मागच्या वेळी पण केली नव्हती. मी मागच्या वेळी एक पुस्तक वापरलं होतं जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा सेट होता, कारण त्यावेळी आम्हाला माहीत नव्हतं की कशा पद्धतीने परीक्षा असणार आहे, तर तो मी एक फॉलो केला होता जो मी आपल्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला, परंतु आता तो फायद्याचा नाही आहे.
कारण आता परीक्षा I B P S घेत आहे. टेस्ट सिरीज मी कुठली जॉईन केली केली नव्हती, परंतु ज्या आपल्या मास्टर टीचर ॲपमधल्या फ्री टेस्ट आहेत त्या मी सॉल्व केल्या होत्या. त्याची डिफिकल्टी लेवल थोडी जास्त वाटली होती, तेवढी डिफि डिफिकल्टी लेवल येत नाही, परंतु छान टेस्ट आहेत. त्याचबरोबर बरेच जण विचारतात की तुम्ही यूट्यूबला वगैरे लेक्चर्स बघतात का, तर माझ्या बऱ्याचशा कॉ कॉन्सेप्ट क्लिअर आहेत, त्यामुळे मी शक्यतो जास्त लेक्चर बघत नाही. तरी देखील मी इग्नाईट अकॅडमी किंवा ज्ञान वराडे सरांचे जे आहे मास्टर टीचरवरचे ते लेक्चर फॉलो करते. तेवढं जरी तुम्ही केलं तर बऱ्यापैकी तुमच्या कॉन्सेप्ट क्लिअर होतील. तर जर तुम्हाला तसं काही अन्य कुणाचं आवडत असेल तर चांगलंच आहे. मी बऱ्याच यूट्यूबवरचे अगोदर नावं स तुम्हाला सजे सजेस्ट केले होते, परंतु सध्या मला टेटसाठी टेटसाठी गणित बुद्धिमत्तेसाठी हे जास्त बेस्ट वाटले, कारण त्यांनी स्वतःही पेपर दिला होता आणि छान आहे ते, त्यातल्या काही गोष्टी मला खूप साऱ्या त्याबद्दल कमेंट आल्या, म्हणून मी ते तुमच्यासोबत शेअर केलं. बाकी मग पेपर कसा झाला, कुणाचे अनुभव तुम्ही बघू शकतात, पण पूर्ण वेळ यूट्यूबवर राहण्यामध्ये काहीच अर्थ नाही आहे. अभ्यास करा. सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.